Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहात. आणि आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला खरं तर आता आपण सुरुवात करूयात. सो बघा मग तुम्हाला माहीत आहे आपण ड्रेस क्लास आता चालू केलेला आहे आणि आज आहे फ्री ऑनलाईन ड्रेस क्लासचा 8वा दिवस. सो बघा मग बोल बोल करता 7 दिवस झालेले आहेत आणि ह्या 7 दिवसात आपण बरंच काही शिकलेलो आहोत. महत्त्वाचं म्हणजे इन शॉर्टमध्ये आपण काय काय शिकलेलो आहोत ते मी तुम्हाला सांगते, जेणेकरून पुढचं शिकण्यात तुमची लिंक लागेल. आणि अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की तुम्ही सगळे क्लास अटेंड करताय, छान घर बसल्या शिकताय, तुमच्या कमेंट्सद्वारे कळतंय की तुम्हाला ड्रेस म्हणजे काही सलवार वगैरे स्टिच केलेली आहे तर ती छान परफेक्ट अशी बसलेली आहे. सो तुम्ही त्या पद्धतीने कटिंग स्टिचिंग करताय, मला छान वाटतंय. आणि तुम्ही हे कमेंट्स करताय की मी कमेंट्सला रिप्लाय देत नाहीये. ॲक्च्युली कारण हे आहे की खूप साऱ्या कमेंट्स येतात आणि ह्या सगळ्या कमेंट्सला मला रिप्लाय द्यायला सध्या तरी खरंच जमत नाहीये, पण मी लाईक करते आणि हार्ट शेप पाठवत आहे तुम्हाला, जेणेकरून मी तुमची कमेंट वाचतीये, फक्त रिप्लाय देत नाहीये. आणि काही काही ज्या म्हणजे काय तुम्ही काही क्वेश्चन विचारताय तर त्याला मी रिप्लाय देते, ज्याला शक्य आहे टाईप करून सेंड करणं ते, पण जे टाईप करून तुमच्यासोबत शेअर करू शकत नाही तर त्याचे लवकरात लवकर मी व्हिडिओज बनवेल. आपल्या एक एक व्हिडिओमध्ये मी त्या तुमच्या जे काही प्रॉब्लेम्स आहेत तर ते नक्कीच सॉल्व्ह करणार आहे. सो थोडा वेट करा आणि असं वाटून देऊ नका की मी रिप्लाय देत नाही, असं काहीच नाहीये, ठीक आहे. सो बघा मग खरं तर आपण ह्या क्लासमध्ये काय काय शिकणार आहोत तर ते मी तुम्हाला इन शॉर्टमध्ये सांगितलेलंच आहे. त्यानंतर म्हणजे पहिल्याच दिवशी सांगितलं होतं, वहीमध्ये कसं लिहायचं हेही सांगितलं. त्यानंतर महत्त्वाचे 2 पॉईंट असतात ते म्हणजे बॉडी मेजरमेंट आणि ड्रेसवरून मापं कशी घ्यायची, सो ते दोन्ही सांगितलं अगदी सोप्या पद्धतीने. त्या पद्धतीने जर तुम्ही मापे घेतली तर नक्कीच परफेक्ट येणार आहे. एवढंच नाही तर मापे टाकून कॅल्क्युलेशन कसं करायचं, ड्रेस कसा कटिंग करायचा, सलवार कसा कटिंग करायचा, तो स्टिचिंग कसा करायचा, सो हे सगळं मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने सविस्तर आणि सावकाश सांगितलेलं आहे आणि बऱ्याच जणांनी शिवून सुद्धा बघितलेलं आहे. सो यापैकी जर कोणाचा एखादा क्लासचा व्हिडिओ मिस झाला असेल तर लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर तो व्हिडिओ बघून नक्कीच तुमचं काही प्रॉब्लेम्स असेल तर ते सॉल्व्ह होतील. आता पुढचा पॉईंट आहे की खूप साऱ्या कमेंट्स आहेत की डायग्राम सांगा. हो, आपण असे स्टेप बाय स्टेप सगळंच घेत आहोत. सो आज मी तुमच्यासोबत ड्रेसची डायग्राम शेअर करणार आहे. सो बघा मग टॉपची आणि पॅन्टची अशी दोन्हीची कॅल्क्युलेशन फॉर्म्युले सगळं देणार आहे. तर हे मी ज्या पद्धतीने ड्रॉ करणार आहे तर हे सगळं तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून ठेवायचं आहे, जेणेकरून आपण पुढे पुढे शिकत जाताना मागचं तुम्ही विसरायला नको किंवा काही कारणास्तव जर थोडाफार गॅप झाला तरी सुद्धा तुम्ही आपली वही बघून तुम्हाला ड्रेसची कटिंग स्टिचिंग कशी करायची आहे तर हे सहजच लक्षात यावं यासाठी खरं तर मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे.
सो या पद्धतीने तुम्ही डायग्राम नक्की काढून ठेवा, मोठी, सुटसुटीत, स्पष्ट आणि स्वतःच स्वतःला समजेल अशी. ठीक आहे. सो चला मग महत्वाचा पॉईंट आज कव्हर करणार आहोत. सो वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूयात आणि आपला आजचा हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून परफेक्ट अशी कशा पद्धतीने डायग्राम काढावी वहीमध्ये तर ते सहज लक्षात येईल आणि ती डायग्राम बघून कसं कटिंग स्टिचिंग करावे हे सुद्धा सहजच कळेल. ठीक आहे. सो चला मग आता आपण स्टार्ट करूयात.
तर आता आपण डायग्रॅमला सुरुवात करूयात. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला कुर्ती म्हणजेच आपल्या टॉपची डायग्राम सांगते. ठीक आहे. तर हे बघा, ती जरा अशी लांब असते, त्यामुळे मी ह्या प्रकारे हा बोर्ड ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे. तर हे बघा, सगळ्यात आधी एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. ठीक आहे. म्हणजे आपण जसा पेपर घेत असतो ना तशी. ठीक आहे. म्हणजे हे तुम्ही इमॅजिन करा की तुमची टॉपची जेव्हा चार पदरी तुम्ही घडी करतात ती अशी असते. हां, ही आहे बंद बाजू तुमची आणि इकडून टाकत असाल तुम्ही ड्रेसची उंची आणि त्यामध्ये 1.5 इंच मार्जिनसाठी ॲड करत असतात. ठीक आहे, हे लक्षात राहू द्या. ही काय आहे तुमची बंद बाजू म्हणजेच जॉईंट पार्ट तुमचा. ठीक आहे. तिथून आपण टाकत असतो ड्रेसची उंची इथून इथपर्यंत. ठीक आहे. त्यानंतर काय करत असतो, टाकत असतो आपण शोल्डर. तर हे बघा, मी इथे मार्किंग करून घेत आहे. ही झाली आपली गळा रुंदी आणि हे इथून पूर्ण टाकतो म्हणजे एवढं किती काय होतं आपलं शोल्डर. ठीक आहे, एवढं आलं लक्षात. म्हणजे हे बघा, ह्या प्रकारे चार पदरी घडी केल्यानंतर आपण इकडच्या साईडने टाकत असतो आपल्या कुर्तीची किंवा टॉपची उंची, त्यानंतर टाकत असतो गळा रुंदी आणि शोल्डर. ठीक आहे. हे झाल्यानंतर इथून घेत असतो आपण मुंडा. ठीक आहे. आता हा मुंडा घेतलेला आहे तर इथे लिहून ठेवूयात आपण, हा काय आहे आपला मुंडा. ठीक आहे. त्यानंतर ज्या लाईनला आपण मुंडा घेत असतो त्या लाईनला आपण टाकत असतो छातीचा चौथा भाग. ठीक आहे. तर हे बघा इथून, हां, आणि ही डॉटेड लाईन आपण करूयात. ठीक आहे. इथपर्यंत काय झाला मग आपला छातीचा चौथा भाग. तर हे बघा, इथे लिहून ठेवूयात.
छातीचा हे बघा चौथा फोर्थ पार्ट असं मी लिहून ठेवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे. आता ते झाल्यानंतर आपण काय करत असतो, जिथून ही मार्किंग केलेली आहे तिथून खाली 5 इंचाला मार्किंग करत असतो. ठीक आहे. तर मी वेगळ्या मार्कर पेनने मार्किंग करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. सपोज आता इथे आपण मार्किंग करून घेतलेली आहे. ठीक आहे. हे बघा इथून जिथून छातीचा चौथा भाग टाकतो तिथून किती इंचाला मार्किंग करत असतो, 5 इंचाला. ठीक आहे. आणि पुन्हा बरोबर त्या लाईनमध्ये टाकत असतो आपण आपल्या कमरेचा चौथा भाग. ठीक आहे. तर तो नेहमीच आपला छातीपेक्षा कमी येत असतो. तर हे बघा सपोज तो इथपर्यंत आलेला आहे. ठीक आहे. तर इथून लिहून ठेवते कमरेचा फोर्थ म्हणजे चौथा भाग. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर काय करतो आपण, वरून खाली जे सीट घेर असतो ना त्याला मार्किंग करत असतो. ठीक आहे. तर आता ती पण मी तुम्हाला वेगळ्या मार्कर पेननी सांगते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर ती मार्किंग कुठून करत असतो आपण, वरती शोल्डरपासून इथपर्यंत मोजत असतो. ठीक आहे. तर हे बघा मी इथून लाईन ड्रॉ करते. सपोज इथपर्यंत आहे तुमचा सीट घेर. ठीक आहे. इथे तुम्ही मार्किंग केलेली आहे, इथे लिहून ठेवते मी सीट घेर. त्यानंतर इथून टाकत असतो आपण सीट घेरचा चौथा भाग. ठीक आहे. तर हे बघा तो आला इथपर्यंत सपोज. हां, तर इथे पण लिहून ठेवूयात सीट घेरचा किती चौथा भाग, म्हणजे लक्षात राहू द्या सगळ्या गोष्टीचा, म्हणजे छातीचा, कमरेचा, सीट घेरचा सगळ्यांचा आपण चौथा भाग टाकत असतो, कारण की हा कपडा आपण 4 पदरी फोल्ड केलेला असतो त्यामुळे. ठीक आहे. सपोज आता इथपर्यंत आहे आपला सीट घेर. ठीक आहे. आता त्यानंतर आपण जेवढी उंची आहे आपली, सपोज आता ही फायनल उंची, तर इथे पण आपण सेम मार्किंग करत असतो. ठीक आहे. जेवढा सीट घेरचा चौथा भाग असेल ना तेवढाच, आणि हे आपण जॉईन करून घेतो. ठीक आहे. आता हे झाल्यानंतर आपण हे बघा हा छाती कमर जॉईन करतो आणि सीट घेर आणि कमर पण जॉईन करतो, म्हणजे ही काय झाली आली आपली फिटिंग झालेली आहे. ठीक आहे. आणि इकडून आपण मुंडा टाकलेला असतो.
पुढचा पण आणि मागचा पण. ठीक आहे, आलं का लक्षात आता तुमच्या? तर ही झाली आपली मार्किंग ड्रेसची. सगळ्यात आधी टाकली उंची, त्यानंतर टाकलेली आहे गळा रुंदी, त्यानंतर टाकलेला आहे शोल्डर, तिथून शोल्डरवरून खाली काय घेतलेला आहे मुंडा, आणि जिथे मुंडाची मार्किंग केली आहे त्या लाईनमध्ये टाकलेला आहे आपण छातीचा चौथा भाग. ठीक आहे, तो टाकल्यानंतर इथून खाली 5 इंचाला मार्किंग करून आपण टाकलेला आहे कमरेचा चौथा भाग. ठीक आहे, त्यानंतर शोल्डरपासून इथपर्यंत आपण कटची उंची जेवढी आहे त्याला मार्किंग करून घेतलेली आहे आणि त्या कटच्या उंचीच्या लाईनमध्ये टाकलेला आहे आपण सीट घेरचा चौथा भाग. ठीक आहे, आणि जेवढी फायनल आपली उंची होती तिथे परत सीट घेरची मार्किंग करून हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन केलेला आहे. त्यानंतर छातीचा चौथा भाग मार्किंग केलेला पॉईंट, कमरेचा पॉईंट आणि सीट घेरचा पॉईंट हा सुद्धा आपण काय केलेला आहे जॉईन करून घेतलेला आहे. तर ही झाली आता आपली परफेक्ट फिटिंग. ठीक आहे, त्यानंतर 1.5 इंच आपण मार्जिन पकडून पुन्हा मार्किंग करून घेत असतो. तर ती मार्किंग कशासाठी करत असतो आपण, आपल्याला मार्जिनसाठी लागत असतं त्यासाठी. तर हे काय झालं आपलं एवढं मार्जिन, तर लिहून ठेवायचं आहे, म्हणजे कन्फ्युजन नको आहे. डायग्राम बघितलं बघितलं तुम्हाला लगेच लक्षात आलं पाहिजे की कुठे काय टाकलेलं आहे ते. ठीक आहे, आता हे आलं का लक्षात? तर ही झालेली आहे आपल्या कुर्तीची किंवा टॉपची डायग्राम. तर ही तुम्ही तुमच्या बुकमध्ये व्यवस्थित काढून ठेवायची आहे, व्यवस्थित ज्या पद्धतीने मी नावं लिहिलेली आहे त्याच पद्धतीने. आणि अजून एक तुम्ही ॲड करू शकतात की वरती टायटल देऊ शकतात किंवा इथे ब्रॅकेटमध्ये खालच्या साईडला लिहून ठेवायचं आहे की तुम्ही हा काय 4 पदरी कपडा फोल्ड करून घेतलेला आहे. ठीक आहे, आणि डायग्राममध्ये तर लिहिलेलंच आहे की इथून बंद बाजू आहे, त्यामुळे ते तुमच्या लक्षातच येईल की बंद बाजूपासूनच उंची टाकायची आहे आणि बाकीची मापं टाकायला सुरुवात करायची आहे. ठीक आहे, तर खूप महत्त्वाची ही डायग्राम आहे. जर तुम्ही कधी विसरलात की आपल्या ड्रेसची कटिंग कशी करायची आहे तर तुम्ही ही डायग्राम बघून इझिली कटिंग करू शकाल. ठीक आहे, तर पटकन ही वहीमध्ये काढून घ्या, मी 2 मिनिट थांबते. ओके, तर आता मी ही रफ करून घेते. व्यवस्थित सुटसुटीत तुम्ही पण काढून ठेवायची आहे, म्हणजे तुम्हाला समजलं पाहिजे की किती इंचाला काय घेतलेलं आहे ते. ठीक आहे, ती होती आता टॉपची डायग्राम. तर आता मी तुम्हाला सांगते की आपल्या म्हणजे आपण सलवारची जी कटिंग करतो ना की त्याची डायग्राम कशी असते ती. ठीक आहे, तर त्यासाठी पण मी हा उभाच बोर्ड ठेवते, म्हणजे डायग्राम व्यवस्थित सुटसुटीत होईल आणि ती तुम्हाला समजायला पण सोपी होईल. ठीक आहे, तर हे बघा इथे आधी मी मार्किंग करून घेत आहे. ओके, त्यानंतर इथे पण मार्किंग करते खालच्या साईडपर्यंत.
म्हणजे पहिल्यांदा असा बॉक्स काढून घेते, याचं कारण की हा आपला तुम्ही इमॅजिन करायचा की हा आपला कपडा आहे जो की आपण 4 फोल्ड करत असतो, टॉपसाठी असो किंवा पॅन्टसाठी असतो. तर पॅन्टसाठी पण आपण 4 पदरी कपडा फोल्ड करत असतो. इकडच्या साईडनी बंद बाजू असते आणि जिकडून बंद बाजू असते तिकडून टाकत असतो आपण नेहमी उंची. ठीक आहे, तर हे बघा इथे लिहून ठेवायचं आहे. आता इथे जागा नव्हती म्हणून मी छोटंच लिहिलेलं आहे उंची असं. ठीक आहे, तर तुम्ही पण इथे लिहून ठेवायचं आहे. त्यानंतर हे बघा तुम्हाला आठवत असेल इथं अर्धा इंचाला आपण मार्किंग करत असतो. तर ती मार्किंग ह्यासाठी करत असतो की आपल्याला मार्जिनसाठी लागत असतं म्हणून. ठीक आहे, हे बघा हे काय झालं आपलं तेवढं मार्जिन. त्यानंतर इथून ह्या मार्जिनपासून आपण काय टाकलेलं असतं मग उंची, जेवढी काही उंची असेल म्हणजे 7 वजा केल्यानंतर 7 नेफापट्टीसाठी आपण आधी सगळ्यात वजा करतो आणि त्यानंतर असेच टाकत असतो. तर हे बघा इथे लिहून ठेवते मी उंची कशी पण जी उंची असेल त्याच्यातून 7 वजा करायची आहे. हे बघा, तर तुम्ही पण लिहून ठेवा उंची वजा 7 आणि जे काही असेल ते इथे टाकायचं आहे. ठीक आहे, त्यानंतर काय करत असतो इथे सपोज आता आपली उंची आलेली आहे. ठीक आहे, तर इथून आपण टाकणार असतो मग बॉटम. ठीक आहे, तर बघा मार्किंग करून घेऊयात आणि इथे लिहून ठेवूयात का हा काय आपला बॉटम आहे. ओके, त्यानंतर इथून खाली परत आपण 1.5 इंचाला मार्किंग करत असतो. कशासाठी? ते आपल्याला मार्जिनसाठी लागत असतो बॉटम पट्टी फोल्ड करण्यासाठी. ठीक आहे, आणि वरती जेवढा बॉटम टाकलेला असतो त्याच्यापेक्षा 1 इंच आपण काय करत असतो इथे एक्स्ट्रा. तर हे बघा मी इथे लिहून ठेवते बॉटम प्लस 1. सपोज जर इथे तुम्ही 14 बॉटम असेल 7 टाकलं असेल तर इथे टाकताना किती टाकणार मग 8. ठीक आहे, आता हे झालं, हे बॉटम टाकलं, त्याच्या खाली 1.5ला मार्किंग करून ही बॉटम टाकलेलं आहे. तर इथे पण मार्क करून ठेवते, इथे पण मार्क करून ठेवते. आता हे झालं म्हणजे बघा उंची टाकली, बॉटम टाकलेली आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण इथून खाली 8 इंचाला मार्किंग करत असतो. ठीक आहे, आणि ह्या प्रकारे ती लाईन आपण ड्रॉ करून घेतो. तर किती हे 8 इंचाला, तर इथून लिहून ठेवूयात किती आहे ते 8. म्हणजे वरती मार्जिन सोडलेली आहे आणि मग 8ला मार्किंग करून ही लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे. आता काय करायचं, इथून आपण घेत असतो 1 इंच, हे बघा लिहून ठेवते, आणि त्याच्या खाली परत 1 1.5 जेवढं तुम्हाला मार्जिनसाठी हवं असेल तेवढं. ठीक आहे, तिथे मार्किंग केल्यानंतर हे बॉटम पट्टी जी आहे ना ती हे बघा ह्या प्रकारे आपण जॉईन करून घेत असतो.
ठीक आहे. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईन करायचा असतो. हे बघा, असा गोल आकारात जसा आपला सलवारचा शेप असतो ना तसा. ठीक आहे. आणि हे पण जेवढं इथे मार्जिन असेल तेवढंच आपल्याला घ्यायचं आहे, तर ते कमी पडायला नको म्हणून हे बघा मी इथे खाली मार्किंग करून घेत आहे. ठीक आहे, म्हणजे 1.5चं आपण मार्जिन पकडलेलं आहे, एवढं लक्षात राहू द्या तुम्ही. हे बघा इथून इथपर्यंत परत खाली 1.5 इंच घेतलं आहे. ठीक आहे, आलं का लक्षात? म्हणजे हे बघा उंची टाकली, बॉटम टाकला, त्यानंतर इथून खाली 8 घेतलेला आहे, ते 8ची जी मार्किंग केलेली आहे तिथून खाली 1 इंच घेतलेला आहे. आणि हा जो मेन आपला बॉटम आहे तो पॉईंट आणि हा पॉईंट असा गोल आकारात म्हणजे जसा पॅन्टचा शेप असतो तसा जॉईन करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर हा पॉईंट जो आहे त्याला आता साधारणतः 1.5 इंच मार्जिन असणार आहे, कारण की इथून बघा आपण खाली 1.5 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. तर इथे पण ह्या पॉईंटपासून 1.5 इंच इथे घ्यायचं आहे, ते लागत असतं आपल्याला मार्जिनसाठी. आणि इथून परत हा पॅन्टचा शेप देऊन घ्यायचा आहे. ठीक आहे, तर ही झालेली आहे आपली पूर्ण पॅन्टची मार्किंग करून, म्हणजे फक्त खालचा पार्ट, नेफापट्टी अजून बाकी आहे. तर इथे उंची कशी घेतलेली आहे ते लक्षात राहू द्या, आपण इथून वजा 7 केलेलं आहे. ठीक आहे, तर मी तुम्हाला ते सांगतेच आहे, तुम्ही काय करा आता ह्या डायग्रामच्या खाली उंची कशी टाकतो, कॅल्क्युलेट कशी करतो ते लिहून ठेवायचं आहे. इथे मला जागा नाही आहे त्यामुळे मी हे रफ करते, तुम्ही हे डायग्राम काढून घ्या. ठीक आहे, सलवार आणि खालचा पार्ट असं तिथे टायटलला लिहून ठेवायचं आहे. ठीक आहे, तर आता मी हे रफ करते. तर आता पॅन्टसाठी आपण उंची किती टाकलेली आहे बघा. हां, आता उंची कशी कॅल्क्युलेट करायची ते मी तुम्हाला सांगते. सपोज आता इथे उंचीचा फॉर्म्युला लिहून ठेवा, जी तुमची काही उंची असेल, उंची वजा 7 आपल्याला टाकणार आहोत आपण ते, म्हणजे ज्यावेळेस कटिंगच्या वेळेस उंची टाकतो त्यातून काय करायचं वजा 7 हा तुमचा फॉर्म्युला आहे. आता यानुसार कॅल्क्युलेट करून एक्झाम्पल सांगते मी तुम्हाला. सपोज हां इथे 38 उंची आहे तुमच्या पॅन्टची, त्यामध्ये वजा करायची आपल्याला 7, तर मग टोटल किती झाले बघा बरं, ते 38 वजा 7 म्हणजे 31 झालेले आहे. ठीक आहे, तर मग आपण ज्यावेळेस पॅन्टची कटिंग करू त्यावेळेस आपण वरून खाली किती टाकणार आहोत, 31 टाकणार आहोत. ठीक आहे, मग खाली तर 1.5 इंच आपण एक्स्ट्रा घेतच असतो बॉटमसाठी, ते तर तुमच्या लक्षात आलंच असेल तर ते काय मी इथे सांगत नाही, फक्त लक्षात राहू द्या जेवढी तुमची उंची असून त्यातून आपल्याला 7 हा नेफापट्टीसाठी असतो तर तो कटिंग करायचा असतो. ठीक आहे, एवढं आलं लक्षात आता तुमच्या. तर आता मी तुम्हाला पुढचं सांगते. हे तुम्ही त्या आधीच्या डायग्रामच्या खाली लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की तुम्ही उंची कशी टाकलेली आहे. ठीक आहे, आता नेफा काढायचा असतो आपल्याला. हे बघा, इथून सपोज हा तुमचा नेफा आहे, ठीक आहे. इथून काय टाकत असतो आपण, सीट घेर, ठीक आहे. आणि इथून 7 आपला नेफाचा अधिक 2 त्यामध्ये मार्जिनसाठी ॲड करत असतो, म्हणजे टोटल किती टाकतो आपण, 9. ठीक आहे. तर इथे खाली लिहून ठेवूयात, नेफा उंची इक्वल टू 7 अधिक 2, 2 कशाचे मार्जिनचे, तर ब्रॅकेटमध्ये लिहून ठेवा म्हणजे कन्फ्युजन नकोय. म्हणजे टोटल आपण नेफ्याची उंची किती घेत असतो मग, 9 इंच घेत असतो. ठीक आहे. कुठली पण साईज असो, नेफ्याची उंची ही आपण 9च घेणार आहोत. फक्त हा सीट घेर चेंज होत जातो, तो कसा चेंज होतो ते पण मी तुम्हाला सांगते, एवढं तुम्ही आधी लिहून घ्या. आणि हा कसा असतो, डबल कपडा असतो, तर इथे लिहून ठेवायचा आहे डबल कपडा. ठीक आहे, म्हणजे डबल फोल्ड करून आपण हा नेफा कट करत असतो. पुरत नसेल तर तो आपण 4 पदरी पण करतो, तर ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. ठीक आहे. आता ही नेफा उंची लक्षात आलीच असेल तुमच्या. तर आता हा सीट घेर कसा टाकायचा ते सांगते. तर हा नेफा उंचीचा फॉर्म्युला जो आहे तो ह्या नेफाची जी डायग्राम आहे त्याच्या खाली लिहून घ्यायचा आहे, आणि जो सीट घेरचा आता मी तुम्हाला सांगणार आहे तो पण तिथेच लिहायचा आहे. तर इथे इक्वल टू 9 लिहून ठेवूयात, म्हणजे 9, की तुम्हाला तो फॉर्म्युला बघून लक्षात येईल. ठीक आहे. आता सीट घेरचं सांगते. हां, सपोज इथे सीट घेर आहे 32, मी एक्झाम्पल देते, तुमचा जो असेल ना त्यामध्ये तेवढं तुम्ही ॲड करायचं. आता त्या 32मध्ये आपण ॲड करत असतो 6 इंच, ते आहे आपलं मार्जिन. हां, मार्जिन म्हणता नाही येणार, त्याला लुझिंगसाठी लागत असतं, तर मी लुझिंगसाठीच लिहून ठेवते. ठीक आहे. किती ॲड केलं, 6, म्हणजे 32 आणि 6 किती झाले मग, 38. ठीक आहे. आता त्या 38चं काय करायचं आहे आपल्याला, निम्म काढायचं आहे. 38 डिव्हाइड बाय 2 किती येतं बरं मग, 19. ठीक आहे. म्हणजे 38च्या निम्म किती झाले, 19. तर त्यामध्ये आता आपण 2 इंच परत ॲड करतो, ते कशासाठी, ते आहे मार्जिनसाठी.
ठीक आहे, म्हणजे किती झाले टोटल 21. तर हा जो 21 आहे ना तो आपण इथे टाकत असतो. हे बघा इथे डायग्रामच्या तिथे लिहून ठेवा आणि डायग्रामच्या खाली हे एक्झाम्पल पण लिहून ठेवा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की हे 21 जे इथे टाकलेलं आहे ते कसं कॅल्क्युलेशन त्याचं केलेलं आहे. ठीक आहे, म्हणजे लक्षात राहू द्या इथे 32 आहे, तुमचं काहीही असू शकतं 36 40, त्यामध्ये 6 इंच लुझिंगसाठी सगळ्यात आधी ॲड करायचे आहे आणि ते जेवढी टोटल होईल त्याला डिव्हाइड बाय 2 करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे त्याचं निम्म काढायचं आहे अर्थातच. आणि ते निम्म काढल्यानंतर त्यामध्ये 2 इंच परत आपण मार्जिनसाठी ॲड करत असतो. हे हे आणि हे अंडरलाईन करून ठेवा. हे 6 लुझिंगसाठी आहे, हे डिव्हाइड केलेलं आहे आणि हे 2 आपण मार्जिनसाठी ॲड केलेलं आहे. आणि जे टोटल येईल ते आहे आपला सीट घेर जो आपण नेफासाठी वरच्या साईडला टाकत असतो. ठीक आहे, एवढं आलं लक्षात आता तुमच्या. तर ही आपली पूर्ण ड्रेसची डायग्राम झालेली आहे. तर मी तुम्हाला कुर्तीची डायग्रामसुद्धा सांगितलेली आहे, कुठे काय मापं टाकायचे सगळं व्यवस्थित लिहून. त्यानंतर पॅन्टला सुरुवात केलेली आहे, तर पॅन्टचा खालचा बॉटमची डायग्राम झालेली आहे. आणि त्यानंतर आता हा वरचा जो नेफा पट्टा आपण काढत असतो तर तो कसा काढत असतो, ते कसं कॅल्क्युलेशन करत असतो हेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नेफ्याची उंची आणि हा सीट घेरचं जे कॅल्क्युलेशन आहे ते तुम्ही हे नेफ्याच्या डायग्रामच्या खाली लिहून ठेवायचं आहे, म्हणजे कन्फ्युजन व्हायला नको. फक्त मी जे एक्झाम्पल दिलेलं आहे ती तेवढी मापं तुमची चेंज होणार आहे. ठीक आहे, एवढं आलं लक्षात. तर ह्या डायग्राम तुम्ही तुमच्या नोटबुकमध्ये एकदम व्यवस्थित सुटसुटीत काढून ठेवायचं आहे, म्हणजे ते बघून तुम्ही इझिली कधीही तुमच्या ड्रेसची कटिंग एकदम परफेक्ट करू शकाल. ठीक आहे.
सो बघा मग फायनली एकदम छान परफेक्ट अशी एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला डायग्राम सांगितलेली आहे. I hope so ती डायग्राम तुम्हाला समजलेली असेल आणि ती वहीमध्ये काढून ठेवायचं आहे. पण जर यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम्स येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. त्याचबरोबर मी डायग्राम म्हणजेच काही जण त्याला आकृती सुद्धा म्हणत असेल तर आकृती ज्या पद्धतीने ज्या स्टेप बाय स्टेप सांगितले आहे त्या स्टेप बाय स्टेप तुम्ही काढून ठेवायची आहे, जेणेकरून तुम्हाला भविष्यात वही बघून ती आकृती बघून कशा पद्धतीने ड्रेसची कटिंग स्टिचिंग करावी हे सहज लक्षात येईल. तसं तर मी एकदम सुटसुटीत सोपी अशी डायग्राम सांगितलेली आहे. सो बट तरी सुद्धा काही वाटलं तर मला कमेंट करा. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा छानसा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओज टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे. सो चला मग आता भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.